नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत आता सायली सुभेदारच्या घरातील कहाणी लोकांचा खरपूस समाचार घेणार आहे. सायली आणि अर्जुन यांच्यामध्ये नक्की काय सुरू आहे याचा मागोवा घेण्यासाठी प्रियाने एक डाव रचला होता. मात्र तिचा हा डाव आता सायली आणि अर्जुन यांच्या लक्षात आला आहे. आता सायली अस्मिताला तिच्याच भाषेत उत्तर देणार आहे. मालिकेच्या नव्या भागात प्रेक्षकांना हा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. सायली अस्मिताच्या रूममधील कपाटावरून आपला फोन काढताना दिसणार आहे. सायलीला असं वागताना पाहून अस्मिता तिच्यावर चिडणार आहे. असं माझ्या खोलीत फोन ठेवण्याची तुझी हिंमत कशी झाली? तू इथे मोबाईल ठेवून नक्की काय साध्य करायचा प्रयत्न करत होती? तुला आमच्या खोत खोलीत काय सुरू आहे हे जाणून का घ्यायचंय? असं अस्मिता सायलीला चिडून विचारते. यावर सायली देखील आता तिला तिच्याच भाषेत उत्तर देणार आहे. आमच्या खोलीत फोन ठेवून तुम्ही काय शोधत होतात? तुम्हाला काय साध्य करायचं होतं? असा उलट प्रश्न सायली अस्मितालाच करणार आहे. अस्मिता आणि सायली यांच्यात सुरू असलेलं हे बोलणं आता अर्जुनने देखील ऐकलं आहे. अस्मिताचा हा कुटील डाव ऐकून अर्जुनलाही धक्का बसला. मात्र त्याचवेळी तिला सायलीने कडक शब्दात दिलेलं उत्तर ऐकून अर्जुनला सायलीचं कौतुक देखील वाटणार आहे. तसेच मालिकेचा हा भाग पाहणं खूपच महत्त्वाचं ठरणार आहे. या पाच महिन्यानंतर दोघेही आता वेगळे होणार आहेत. सायली आणि अर्जुन सुभेदार यांच्या लग्नाचा करार आता संपत आलाय. सायलीने केवळ मधुभाऊंच्या केससाठी अर्जुनशी लग्न केले होते. अर्जुनने देखील एक करार पूर्ण करण्यासाठी सायलीशी लग्न केले होते. मात्र अर्जुन करार विसरून सायलीच्या खरंच प्रेमात पडलाय आणि तो आता सायलीला आपल्या प्रेमाची जाणीव करून देणार आहे. तुम्हाला या मालिकेतील हा नवीन ट्विस्ट आवडला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.